वलाना ग्रामस्थांच्या आरोग्यदायी उपक्रम, नव्या व्यायामशाळेचे हरिभक्त परायण भारत महाराज हेंबाडे यांच्या हस्ते उद्घाटन. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. मौजे वलाना, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली गावाच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारा आणि युवकांच्या आरोग्यवर्धनाचा नवा टप्पा गाठत आज मौजे वलाना येथे नव्याने उभारण्यात आलेल्या व्यायामशाळेचं उद्घाटन अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात पार पडलं. या व्यायामशाळेचं उद्घाटन हरिभक्त परायण भारत महाराज हेंबाडे यांच्या शुभ हस्ते तसेच गावचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर देवानंद शंकर गोरे आणि उपसरपंच रवी जगदेव हेंबाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. कार्यक्रमावेळी बाळाजी हेंबाडे, भागवत हेंबाडे, गजानन हेंबाडे, गोपाल हेंबाडे, संजय हेंबाडे, रमेश जाधव, ऋषिकेश हांडे, गोलू हेंबाडे, दत्ता हेंबाडे, श्याम हेंबाडे, गोवर्धन हेंबाडे, मुकुंदा हेंबाडे, सचिन हेंबाडे, निवृत्ती हेंबाडे, गजानन वानखेडे, जगन मुडे आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी बोलताना सरपंच डॉक्टर देवानंद गोरे म्हणाले, गावातील युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि आरोग्यदायी जीवनशैलीसाठी अशा व्यायामशाळांची आज अत्यंत गरज आहे. या माध्यमातून आपल्या तरुण पिढीमध्ये शारीरिक तंदुरुस्तीबरोबरच शिस्त आणि आत्मविश्वासाची भावना दृढ व्हावी, असं आवाहन त्यांनी केलं. हरिभक्त परायण भारत महाराज हेंबाडे यांनीही आपल्या मनोगतातून युवकांना आरोग्य, संयम आणि समाजसेवेचं महत्त्व पटवून देत व्यायामशाळेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बालाजी हेंबाडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन भागवत हेंबाडे यांनी मानले. गावकऱ्यांच्या मोठ्या उपस्थितीत, टाळ्यांच्या गजरात आणि उत्साहात पार पडलेल्या या सोहळ्यामुळे वलाना ग्रामस्थांमध्ये आनंदाचं आणि अभिमानाचं वातावरण निर्माण झालंय. Dhumakul Maharashtra News साठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.